अनुसूचित जाती, जमाती आणि बहुजन समाजावर होणाऱ्या अन्याय, अत्याचारांपासून संरक्षण मिळावे म्हणून भारतीय संविधानाने अनुसूचित जाती जमातींसाठी ॲट्रॉसिटी कायदा लागू केला आहे. परंतु आजच्या घडीला या कायद्यात सत्ताधाऱ्यांकडून आणि उच्चवर्गीयांकडून होणारा हस्तक्षेप चिंताजनक पातळीवर वाढला आहे. त्यामुळे या कायद्याची पायमल्ली होत असल्याचे चित्र स्पष्ट दिसत आहे. नुकतीच नाशिकमध्ये एक गंभीर घटना घडली आहे. 16 सप्टेंबर 2025 रोजी भिम आर्मी आणि आझाद समाज पार्टीचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष मुकेश दौलत गांगुर्डे यांच्यावर जातीय आधारावर अपमानास्पद वागणूक दिल्याचा प्रकार घडला. या प्रकरणी गांगुर्डे यांनी विलास दिगंबर पगार या व्यक्तीविरोधात सरकारवाडा पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली होती आणि ॲट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा नोंदवण्याची मागणी केली होती. परंतु वारंवार पाठपुरावा केल्यानंतर तब्बल एक महिन्यानंतर म्हणजे 16 ऑक्टोबर 2025 रोजी विलास पगार यांच्यावर FIR number 0306 प्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आला. तरी देखील आजतागायत त्या आरोपीची ना चौकशी झाली आहे ना अटक, असे मुकेश गांगुर्डे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. त्यांनी मागणी केली की या प्रकरणात त्वरित आणि ठोस कारवाई करून न्याय मिळावा. प्रतिनिधी कुंदन खरे, नाशिक.
मी मुकेश दौलत गांगुर्डे. आज या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्याचा मेन उद्देश असा आहे की एका गंभीर घटनेच्या बाबतीत अन्यायाला वाचा फोडण्यासाठी ही सदर पत्रकार परिषद आपण आयोजित केलेली आहे. प्रकार नाशिकमधील सरकारवाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडलेला आहे. सरकारवाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये लोकांना न्यायाच्या अपेक्षा असतानाही त्या ठिकाणी आमच्या बाबतीत अन्याय घडलेला आहे. दिनांक 16/9/2025 रोजी एका शिक्षण संस्थेच्या विरोधामध्ये गेली 3 वर्षापासून लढत असताना त्याच संस्थेतला कर्मचारी शिक्षक विलास दिगंबर पगार आणि मी पोलीस स्टेशनला असताना तिथे आमची शाब्दिक बाचाबाची झाली आणि माझा त्यांनी मुद्दामून जातीवाचक शिवीगाळ करून मला अपमानित केले. त्या अनुषंगाने त्यांनी मला दमही दिला, जातीवरून मला शिवीगाळही केली. त्या स्वरूपाची तशी तक्रारही दाखल केलेली आहे. तक्रार दाखल करून 1 महिन्यानंतर गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी विलास दिगंबर पगारवर 1 महिन्यानंतर गुन्हा दाखल झाला. गुन्हा दाखल झाल्यानंतरही 1 महिना झाला, अद्याप पावे तो आरोपीला अटक केलेली नाही. अटक वेळोवेळी माननीय पोलीस आयुक्त साहेबांना भेटलो, तसं निवेदन दिलं, DCP मॅडमलाही भेटलो, त्यांनाही तसं निवेदन दिलं, परंतु अद्याप पावतो आरोपीला अटक नाही. सदर घटना घडली त्यावेळेस आरोपीच्या तोंडून जातीवाचक शिवीगाळ झाली. त्याच्यानंतर तो म्हणाला की मी एका राजकीय पक्षाशी संबंधित आहे, मी एका मंत्र्याचा समर्थक आहे, त्या मंत्र्याच्या जोरावर आम्ही जे काय आहे तुला दाबण्याचा प्रयत्न करतो आहे आणि तो दाबण्याचा प्रयत्न त्यांनी केलाही. गेली 2 महिन्यापासून मी या घटनेचा पाठपुरावा करत असताना मला न्याय भेटलेला नाही. मी अपेक्षा करतो की मला न्याय भेटावा, आरोपीला अटक व्हावी आणि आरोपी 2 महिन्यापासून का अटक नाही केली, त्याची चौकशी का नाही केली, चौकशी करण्यात यावी. चौकशी झाल्यानंतर बरेचसे खुलासे, बऱ्याचशा बाबी त्यातनं निष्पन्न होतील. ज्या अधिकाऱ्यांकडे या संबंधित ॲट्रॉसिटीच्या बाबतीत तपास होता, माननीय ACP Deshmukh साहेब यांची बदली का करण्यात आली? त्याच्यानंतर जे PSI होते उमप साहेब, त्यांनी तपासाला नकार का दिला? आणि आताचे ACP साहेब यांच्याकडे तपास आहे सुरडकर सर यांनी तपासाला विलंब का लावला? ह्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं मला हवी आहेत, मला न्याय हवे आहेत, अशी अपेक्षा मी आपल्यामार्फत करतो आणि ह्या अन्यायाला वाचा फोडावी, तुम्ही मला सहकार्य करावे, प्रशासनाने मला सहकार्य करावे, अशी अपेक्षा मी पोलीस यंत्रणेकडनं करतो, प्रशासकीय यंत्रणेकडनं करतो आणि तुमच्याकडनं करतो.